अहो, तुमचा हप्ता थकलाय, तेवढा भरा की लवकर.
एका चापटीतच पाडीन. फायनान्स घ्यायच्या टायमिंगला मी तुम्हाला प्रायव्हेट येऊन भेटलो आणि तुम्हाला सांगितलं की मला फायनान्सची गरज नाही, माझा जोडीदार मला मोकळ्यात फोर्स करतोय की तुझ्या नावावर फायनान्स घे, हप्ता मी भरतो म्हणून. तर मी तुम्हाला येऊन सांगितलंय की रजो ह्यो काय हप्ता भरणार नाही, तुम्ही काय माझ्या नावावर बाबा फायनान्स होत नाही म्हणून त्याला सांगा. तर तुम्ही रजो त्याच्या पुढे जाऊन म्हणताय की ह्यांचं क्रेडिट एकदम चांगलं आहे, ह्यांच्या नावावर तुम्हाला भरपूर फायनान्स मिळतंय. आणि राव तुम्ही त्याला फायनान्स काढून दिलं आणि आता हप्ता थकलंय की तुम्ही माझ्याकडे कशाला काशी करा येताय थकलाय म्हणून सांगा होय हो?
अहो, तुम्ही जर हप्ता नाही भरला तर तुमचं क्रेडिट खराब होईल.
क्रेडिट पेटवा तिकडे नेऊन. तुम्ही क्रेडिट कसं खराब करताय बघतोच की. ही तुमची चुकी आहे. मी तुम्हाला सांगत होतो माझ्या नावावर देऊ नका, तुम्ही का बरं दिलं? आणि आता क्रेडिट होय. तुम्ही जर क्रेडिट बिडिटला जर हात जर लावला आयुष्यपत मारीन बरं का मी तिथं येऊन. काय बघा, तुम्ही जर माझ्या दारात जर आला ना आयुष्यपत दारात दारात व कुत्री जागाव सोडतो, तुम्ही फक्त याच ठेवा फोन.